तुम्ही असे किशोरवयीन आहात का ज्यांना अजून तारुण्यात प्रवेश का झाला नाही याबद्दल प्रश्न पडला आहे? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर समजून घेऊया की नेमके काय चालले आहे. जर तुम्ही मुलगा असाल आणि 14 वर्षांचे वय झाले तरी तारुण्यात प्रवेश झाला नसेल, किंवा मुलगी असाल आणि 13 वर्षांचे वय झाले तरी तारुण्यात प्रवेश झाला नसेल, तर त्याला विलंबित यौवन म्हणतात. हे नेमके का होते? याचे कारण प्रायमरी हायपोगोनाडिझम असू शकते, म्हणजे तुमचे अंडकोश किंवा बीजांडकोश व्यवस्थित काम करत नाहीत, किंवा ते सेकंडरी हायपोगोनाडिझम असू शकते, जिथे तुमच्या मेंदूमुळे संप्रेषणांचे उत्पादन प्रभावित होते. मधुमेह सारखे दीर्घकालीन आजार किंवा अपुरी पोषण मूल्ये देखील तारुण्यात प्रवेशाला विलंब करू शकतात. अनुवंशिकता देखील भूमिका बजावते, जसे मुलीमध्ये टर्नर सिंड्रोम किंवा मुलामध्ये क्लाइनफेल्टर सिंड्रोम. विलंबित यौवनाची लक्षणे काय आहेत? मुलामध्ये 14 वर्षांपर्यंत अंडकोशांचा विकास होत नाही, दाढी मिशी येत नाहीत किंवा आवाजात बदल होत नाही. मुलीमध्ये 13 वर्षांपर्यंत स्तनांचा विकास होत नाही किंवा 15 वर्षांपर्यंत मासिक पाळी सुरू होत नाही. तुमचा वैद्यकीय इतिहास पाहून, शारीरिक तपासणी करून आणि कधीकधी रक्त चाचण्यांद्वारे डॉक्टर हे ओळखू शकतात. उपचार कारणावर अवलंबून असतात, जसे की पोषण सुधारणे किंवा कोणत्याही अंतर्निहित दीर्घकालीन आजारांवर उपचार करणे. आणि काळजी करू नका, योग्य काळजी घेतल्यास सामान्य वाढ आणि विकास शक्य आहे. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. केंट होमिओपॅथी क्लिनिक तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.